धवल क्रांतीतून कोकणचा विकास होईल असं मत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात.
राणे साहेबांच्या गोशाळेद्वारे कोकणात धवल क्रांतीचा पाया रचला जाणार आहे. मगाशी आम्ही पाहिलं की गाईच्या दुधापासून पनीर असेल, दही असेल, तूप असेल, लोणी असेल, सगळं बनवत आहे आणि त्यासाठी लागणारं हजारो लिटर दूध, म्हणजे त्यांची संकल्पना जी आहे या गायींच्या माध्यमातून दूध मिळेलच, परंतु आजूबाजूच्या या संपूर्ण परिसरातल्या शेतकऱ्यांकडून देखील दूध विकत घेतलं जाईल आणि त्यांना देखील पैसे मिळतील आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या देखील आयुष्यामध्ये चांगले दिवस येतील. असा हा प्रकार पश्चिम महाराष्ट्रात होतो, पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये गिरवलेला धडा राणे साहेबांनी कोकणामध्ये आणलेला आहे. त्यामुळे त्यांचं मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. मोठा प्रकल्प आहे आपला आणि मला देखील मोह आवरला नाही. माझ्याकडे पण गावाला गोशाळा आहे, परंतु ही अशी नाही आहे. आता मला तुमचं मार्गदर्शन घेऊन अशी करायची आहे. गायीपासून काय काय तयार होतं ते तुम्ही सांगितलेलं आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने महायुती सरकार, मी मुख्यमंत्री असताना देखील अनेक प्रकल्प आम्ही देवेंद्रजी, अजितदादा आमच्या टीमने पुढे नेले. आता देखील सागरी महामार्ग करतोय, देवेंद्रजी आता मुख्यमंत्री आहेत. आमची टीम या ठिकाणी गेल्या वेळी जे वेगवान निर्णय आम्ही घेतले, एकीकडे विकास प्रकल्प, दुसरीकडे कल्याणकारी योजना, लाडक्या बहिणीसारख्या अनेक योजना, शेतकऱ्यांच्या योजना, आणि त्यामुळे या महाराष्ट्रातल्या राज्यातल्या जनतेने आपल्या महायुतीला भरभरून दिलं, एक दैदिप्यमान असं यश दिलं, लँडस्लाईड मॅन्डेट दिलं आणि त्यामुळे आमची सगळ्यांची जबाबदारी आणखी वाढली आहे. आमची टीम ते पुढे देखील त्याच वेगाने, त्याहीपेक्षा दुप्पट वेगाने, आता मुख्यमंत्री महोदयांचा शंभर दिवसाचा एक कृती आराखडा होता, त्यात देखील खूप चांगलं काम अनेक विभाग विभागाने केलं. आता दीडशे दिवसाचा आम्ही करतोय. हा कायम हा जो काही वेग आहे विकासाचा, हा कायम आम्हाला ठेवायचा आहे आणि म्हणूनच या ठिकाणी वे, विकास तर होईलच, परंतु राणे साहेबांनी याच्यामध्ये फक्त आपल्या या गोशाळेच्या गोवर्धनच्या माध्यमातून एक मॉडेल तयार केलेलं आहे आणि त्यामध्ये फक्त प्रॉडक्शन नाही आहे, तर भाकड गायी ज्या आहेत त्यांना देखील इथं व्यवस्था केलेली जी आहे ते देखील मोठं पुण्याचं काम आहे, आशीर्वादाचं काम आहे. त्या गायी गोशाळेत येतील म्हणजे कसायांकडे जाणार नाही, म्हणजे गोवंश वाचेल आणि म्हणून यामध्ये आपण फार चांगला उद्देश ठेवलेला आहे आणि म्हणूनच काही वर्षात या धवल क्रांतीमधून कोकणाचा, इथल्या शेतकऱ्यांचा कायापालट होईल एवढंच मी सांगतो. आणि या भागाचा समृद्ध विकास होईल, समृद्धीचं नवं दालन उघ उघडलं जाईल. आणि म्हणूनच एक चांगला मॉडेल आपण स्वतः, मी मगाशी मला नितेश म्हणाला, निलेश पण म्हणाला की हे सगळं जे तुम्ही केलं याच्यामध्ये प्रत्येक वास्तू, प्रत्येक इथला प्रकल्पातला प्रत्येक कोपरा न कोपरा आपल्या डोळ्याखालून आपण घातला आणि आपण मार्गदर्शन करून ही सगळी टीम एकत्र आणली आणि हे एवढं मोठं सगळं उभं राहिलेलं आहे. हे खऱ्या अर्थाने संपूर्ण कोकणाला मार्गदर्शक ठरावं अशा प्रकारची इच्छा आणि अपेक्षा व्यक्त करतो, विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्याला मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.